nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
भक्ती, शक्ती, उत्साह आणि जल्लोषाचा सण म्हणजे गणेशोत्सव. संपूर्ण राज्यात यावर्षी गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात येत असून अनेक मंडळांनी विविध देखावे साकारलेत. दरम्यान खामगाव शहरातील गांधी चौकातील नावाजलेले वंदेमातरम नवयुवक मंडळाने यंदा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन खामगावकरांना घडवले. या ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. उत्सवांचे शहर म्हणून ओळख असलेल्या खामगाव शहरात सर्वच जण उत्सव गुण्या गोविंदाने साजरे करण्यात येत असतात. सात सप्टेंबर पासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. येथील गांधी चौकातील वंदेमातरम नवयुवक मंडळाच्या वतीने याही वर्षी जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाचे यंदा एक्केचाळीसावे वर्ष आहे. यावर्षी मंडळाकडून गणरायाची स्थापना करून ज्योतिर्लिंगाचा देखावा साकारण्यात आला असून खामगावकरांना एकाच वेळी सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश्वर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर अशा बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडविण्यात आले आहे. येथे अत्यंत सुंदर असे शिवलिंग साकारण्यात आले असून ज्योतिर्लिंग कुठे आणि कोणत्या राज्यात आहे याची माहिती दर्शवण्यात आली आहे. यासोबतच शिवलिंगावर जलाभिषेक करताना गणरायाची आकर्षक देखणी मूर्ती सुद्धा सर्वांचे आकर्षण ठरत आहे. सध्या सर्वत्र शिवभक्तीचा उत्साह असून वंदेमातरम मंडळाने गणेशोत्सवाच्या अनुषंगाने साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी आणि ज्योतिर्लिंगांचे दर्शनासाठी भाविकांची गर्दी या ठिकाणी होताना दिसून येत आहे.
यावर्षी वंदेमातरम नवयुवक मंडळ गांधी चौक खामगाव या मंडळाच्या वतीने बारा ज्योतिर्लिंग हा देखावा सादर करण्यात आलेला आहे. या देखाव्याद्वारे खामगाव शहरातील व परिसरातील नागरिकांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन ख इथंच व्हावे या उद्देशाने सदर देखावा मंडळाच्या वतीने सादर करण्यात आलेला आहे. त्या या देखाव्याला आजपर्यंत खूप मोठ्या संख्येने गणेश भक्तांचा प्रतिसाद मिळत आहे.
मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्याबद्दल
वंदेमातरम मंडळ मागील छत्तीस वर्षापासून गणेशोत्सव सा उत्साह साजरा करत आहे. या उत्सवासोबतच वंदेमातरम मंडळातर्फे वर्षभर रुग्णसेवासुद्धा करण्यात येते. यामध्ये न न नफा न तोटा तत्वावर ॲम्ब्युलन्स सेवा तसेच स्वर्गरथ व शीत शवपेटी ही विनामूल्य स लोकांना सेवेमध्ये आणलेली आहे. तसेच मेडिकल एडद्वारे ल जे रुग्ण आहेत त्यांच्या ग करी करिता घर घरी साहित्य उपलब्ध सुद्धा करण्या करून देण्यात येत आहे मंडळातर्फे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब.